हाय, हे राम राम जी. काय चाललंय तुमचं? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, हे हातात हे घेतलंय मी, हे बघा, काळी मिरी आहे, लवंग आहे. हा, त्याच्यामुळं राम राम असा केला. हा, बरे आहेत ना तुम्ही सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. सकाळ सकाळ स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. हा, कनागत चालू आहेत ना. कनागतमध्ये आता जे माझ्या आजच सासू सासरा आहे ना, आज त्यांचं कनागत आहे. आजच सासू सासरे कनागत चालू आहे ना, तर आज माझ्या आजच सासू आणि सासऱ्यांचं कनागत आहे. जे माझे सासरे आहेत ना, त्यांच्या वडिलांचं आणि आईंचं. हा, माझ्या सासऱ्याच्या कनागत. हा, पित्र पित्र चालू आहेत, पित्र. हा, पित्रपाठ चालू आहे ना, तर आज त्यांचं कनागत आहे. आणि जे कालचं आहे ना, कालचं ते संतोषी माझी मैत्रीण, तिचा नवरा वारला, त्याच्याबद्दल तर नंतर बोलूच आपण नंतर, म्हणजे पर नंतर दुसरा स्पेशल व्हिडिओ बनवल. आणि आता उद्या तिकडे जाणार आहे मी तिच्याकडे घरी, तेव्हा दाखवल तिकडचं माहोल संतोषीचं. तर ते जाऊ दे, त्याचा विषय आता कालचं गेलं काल, पण लय दुःखद घटना घडली. काय करायचं, भगवान ईश्वर त्यांना आत्म्याला शांती देव है ना. बिचारे संतोष, लय वय नव्हतं, लय वय नव्हतं, अशीच होते व चाळीस पंचेचाळीस माझ्यासारखीच होती. मेला बिचारा गेला, तिचा पण नवरा. पर जाऊ दे, ते तर लई आहे टेन्शन बाजी, तिला टेन्शन आहे, काय करायचं. चला आता पोरांसाठी डबा बनवायला लागली. ऋषीला पण उशीर व्हायला लागलाय जायला, रडून रडून डोळं पण माझं पार गेलं, काय करायचं. तर आता दाखवते तुम्हाला. हा चला स्वयंपाक दाखवते. घ्या सगळ्यांनी काळजी, त्याच्यामुळे सांगते सगळ्यांनी आपापली काळजी घेत राहावा. टायमाचं नाही माहिती, टाइम कोणचा कसा येतो आणि कोणचा कसा येतोय, नाही कोणाला काय सांगता येत. त्याच्यामुळं सगळ्यांनी आहे ना, सगळ्यांसंग आहे ना चांगलं प्रेमाने बोला. हा, आणि जे कोण नसेल बोलत ना तर बोलू नका. हा, आज नाही उद्या का बोलत्याल, नका का बोला ना, पण त्यांची ती सुखी आणि आपण सुखी आहे का नाही. टायमाचा नाही भरोसा, टाइम कवा संपल त्याचा नाही टाइम भरोसा. त्याच्यामुळं काल मी दिवसभर फिर फिरली त्या हॉस्पिटलमध्ये, नाही सापडला. शेवटी मैतच घरी गेली त्याची, मग तिकडं घरी गेली, काय करू मी, जावं लागलं. चला आता मी स्वयंपाक दाखवते, जाऊ दे ते विषय कट. तर चला हे बघा तेल मस्त राहायचं आपलं, हा का राहायचं तेल, राईचं तेल मस्त गरम होऊन चांगलं अजून थंड पांढरं होऊन परत लाल झालं, कारण मी तुमच्या संग बोलत होते ना, का कढाई पण लाल झाली. ते एवढा उशीर लागला बोलता बोलता. जिरं हे टाकलंय मी त्यात, लवंग टाकल्यात दोन आणि दोन मिरी आहेत. आपल्याला हे मसाला टाकून घेणार आहे आता मी. हे मसाला ह्याचा आहे बरं का, सांगते तुम्हाला कशाचा आहे हे मसाला. कांदा, लसण, हिरवी मिरची, टमाटर, अद्रक सगळं टाकलंय, म्हणजे सगळा मिक्स आहे. तर हा मसाला ते जरा पाणी टाकून. तर चला, हे बघा मस्त मसाला टाकला, ह्यात हळद पण टाकून घेतली बरं का, आणि नमक पण टाकून घेतले आहे. तर आता हे मसाला चांगला तयार करू आपण आणि मग आपल्याला बनवायचं आहे. ते टाकणार आहे मी वांगी. मस्त वांग आहे ना कट करून घेतलेलं आहे बरं का. हे असं कट करून हे का असं चिर मारल्यात, चिरल्यात मळून आणि आपल्याला मस्त भरून वांग बनवायचंय. तर ह्यात मी शेंगदाणं खोबरं काही टाकलेलं नाही बरं का, फक्त अद्रक, लसण, टमाटर, लाल मिरच्या आणि कांदा एवढं टाकलंय बघा. आणि दोन हे काय दिसतंय ना तुम्हाला, हे काय हे दोन मिरी, दोन तीन आणि दोन तीन लवंग असं टाकलेलं आहे मी. तर आपल्याला बनवायचं आहे मस्त भरून वांग. तर चला आता हे होऊ द्या, तर मी पीठ मळती, कारण ऋषीला जायचंय ड्युटीला. हा चला आता मस्तपैकी पीठ मळून घ्यायला लागले बरं का मी, गुच्छेमार पीठ. चला हे बघा मस्तपैकी ऋषीचं चाललेलं आहे आज. त्याच्या आजी आजोबाचं आहे ना कनागत आहे. कनागत म्हणजे ऐकून समजून घ्या बरं का, पित्र चालू आहेत. तर हे बघा असं तूप लावलं, तुपाचं कुठं आहे हे काय, हे बघा असं तूप लावलं आणि तूप लावून हो असं हे जे साखर असते ना पिठी साखर, पिठी साखर सारखंच आमच्या इकडे हे बुरा बुरा असतो, बुरा ह्याला बुरा म्हणतात. तर साखरेचं बारीक साखर असते हे. तर ह्या अशी टाकायची. आणि ह्याचा आज आहे ना रिशू आहे ना, सगळ्यात घरात मोठा आहे ना, हाय करते रिशू, आज ऋषी घरात मोठा आहे ना, तर त्याच्यामुळं ऋषीच्या हाताने त्याच्या आजी आजोबासाठी असं म्हणतात रोटी काढ्या करे, मतलब त्यासाठी जेवण काढायचं.
हाय.
काय का असाना साधं सिंपल, असं नाही की लयच भारी करायचं, काय का असाना. हे बघा असं हे लोटा पाणी देखा, निचरक निचरक. तर हे बघा आता आपण हे बघा एक तांब्या पाणी, दोन रोट्या, त्याच्यावर तूप लावून आणि पिठी साखर टाकून आता वरती जे कावळ्या कावळा नाही का पक्षी असतात, तर ते त्यांना पित्रदान करून टाकायचं. तर हे बघा हे असं हे बघा आता ऋषी घेऊन चाललाय, त्यांनी आंघोळ केली, कामाची पण जायची तयारी. आता हे वरती चालला घेऊन, पित्र चालू आहे. तर माझ्या आजच सासू सासऱ्यांचं पित्र आहे, तर त्याच्यामुळे आहे ना हे चालू आहे बघा पित्राचं काम. तर ते पण काढायचं. आणि घाई काय आहे माहितीये का, स्वयंपाक पण बनवायचा आहे आपल्याला, कामाला पण जायचंय पोरांना. एक तर गेलं सकाळी सहा वाजता, पाचलाच निघतंय ते. तुम्हाला दाखवलाय व्हिडिओ केलता मी पहाटाचा एक, तर एक तर पहाटच निघून जातंय. आणि दुसरं आहे तर आता दुसरं त्याचा पण डबा आणि ह्याचा पण डबा, असं दोघांचा पण डबा घेऊन जाणार. तर आता मस्तपैकी हे बघा असं झालेलं आहे आपली भाजी तयार. हा, तर आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे वांग. तर आपल्याला वांग्याचं बनवायचंय, तर मी वांग टाकून घेते बरं का ह्याच्यात. चला आता वांग टाकून घेतलं बरं का मी. हा, आता ह्याला मस्त फ्राय होऊन द्या, पाणी पण टाकणार नाही काय नाही, ह्यात होईल तेवढं होईल. आणि बाकीचं आहे ना काय, आता माझ्या एका हाताने फोन एका हाताने ह्यानं जमतच नाही. खरोखर म्हणलं तर छानशी पण दिसाना. हा बसले ना आता. तर आता हे मस्तपैकी ह्याला वाफलून द्या छानपैकी, मग तुम्हाला दाखवते मी वांग्याची भाजी झाल्याच्या नंतर. हा, तर मी रोट्या घेते करून, कारण मला पण लई घाई झालेली आहे, पीठ मळलेलं आहे. चला आता हा का आज काय रेशीने डब्बा नाही नेला बरं का, कारण आहे ना आज ते काय थोडंसं काम पण काय उशिराच झाला. तर आज ऋषी गेला बघा कामाला, तसाच गेला, दिसतंय का गेला. आराम ते जाईये. मी पण रोट्या बंद केल्या बरं का आता, रोट्या नाही बनवत. हे काय दोन बनवल्या फक्त माझ्या पुरत्या, कारण त्याच्या आजी आजीचं माझ्या सासू सासऱ्यांचं कणा आज पित्र होती, काढल्या त्यांच्या पण नावच्या रोट्या दोन. आणि भाजी टाकलेली आहे शिजायला. गेला बाहेर ऋषी, जाऊ दे, गेला तर गेला, तर काय करायचं. संध्याकाळी होईल भाजी आता ही तशीच तशी, संध्याकाळी दाखवल तुम्हाला भाजी आता राहिलेली राहिलेली संध्याकाळी भाजी आता. काय काय मस्तपैकी झाल्याच्या नंतर. चला आता चहा पण नाही केला मी तर अजून, ऋषीच गेला गेला ऋषी कामाला, डबा नाही नेला, उशीरच झाला ना त्याच्यामुळं. गरम पण नाही होत स्वयंपाक करताना, तर एवढं गरम होतं ना, लय गरम होतं. तर चला आता चहा बनवते मी. हम्म आता संध्याकाळी दाखवल रोट्या वांग्याची मस्त रेसिपी, पूर्ण अधुरी अर्धी राहिलेली पूर्ण संध्याकाळी. चला, अजून काय बनवायचंय ते. लय गरम होतंय. <laughs> तर चला जाऊ द्या, गेला आता रेशी कामाला, दोघं गेली पोरं, मी आहे आता धुणं भांडी जे पण घरातली आपली कामं असतील ती है ना करते. चला आता आता एवढाच व्हिडिओ अपलोड करते हा, बाकी आहे ना बोलू नंतर परत. मला अजून मी आहे ना आज लाईव्ह येणार आहे. हा आज लाईव्ह येते जरा वेळाने, बोलू मग गप्पा मारू. हा घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बरं का. चला आज डोकं पण जरा जागेवर नाही, पोरगं पण डबा नाही न्यायला, कस तरी वाटायला लागलंय. खात्याल म्हणा तिकडे कॅन्टीन मध्ये खात्यात, पण तेच ना डबा नाही नेल्यावर जरा वाटतं ना पोरांचं. चला बाय. चला हे बघा मस्तपैकी भाजी आपली झालेली आहे. हा वांग्याची, ह्या का वांग मस्त बनवलेलं आहे. कसं वाटलं? हम्म छान वाटलं ना? हा तर मस्त वांग बनले बरं का.